नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपलं स्वागत करते आहे. आज आपण बघणार आहोत कारल्याची भाजी. कारल्याची भाजी म्हटलं की अनेकांची नाकं मुरडली जातात आणि खात नाहीत, पण अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी करून बघितलात तर न खाणारे किंवा न आवडणारे लोक सुद्धा ही कारल्याची भाजी आवडीने खातील, अगदी लहान मुलांसाठी सुद्धा. चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य. इथे मी पाव किलो कारले घेतले, दोन कांदे बारीक चिरून, चार मिरच्या चिरून आणि कढीपत्ता घेतलेला, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आणि इथे मी आपण बघू शकता की दोन चमचे तेल घेतलेलं आहे, एक चमचा मात्र साखर घेतलेली आहे, ती ऑप्शनल मध्ये आहे, फक्त लहान मुलं असतील तर घाला. चवीपुरती मीठ आणि अर्धी वाटी ओलं खोबरं. सुरुवातीला आपण कारली आहे ती धुवून घेतलेली आहे, धुवून आपण घ्यायचे जेणेकरून नंतर ते आपण धुतल्यानं त्याचा कडवटपणा वाढतो, त्यामुळे आपण सुरुवातीलाच ही कारली धुवून घेणार आहोत. मधोमध आपण चिरून घेणार आहोत. नंतर आतमध्ये ज्या बिया असतात त्या आपल्याला काढायच्या असतात, त्यासाठी आपण ते कारली पुन्हा मधोमध चिरून घेणार आहोत. नंतर आपण चमच्याच्या साहाय्याने कारल्याच्या आतील बिया काढून घ्यायच्या. आपण बघाल एका साईडनी चमच्याची बाजू आत सरल्यानंतर त्या बिया अगदी सहजतेने निघतात. तुम्ही सुरीच्या साहाय्याने काढू शकता, पण सुरीच्या साहाय्याने काढलं तर सुरी लागण्याची शक्यता असते, त्यामुळे या पद्धतीने आपण कारल्याच्या सर्व बिया काढून सर्व कारले आपण असे साफ करून घेणार आहोत. नंतर आपण कारली एकदम पातळ चिरून घेणार आहोत. आपण बघाल इथे पूर्णपणे आपण कारली पातळ चिरून घ्यायची आहे, त्यामुळे ती व्यवस्थित तेलावर चांगली परतली जातील, खरपूस होतील आणि आपल्याला कडवटपणा त्यातला जाणवणार नाही. आपण बघाल इथे मी किती पातळ चिरून घेतलेली आहेत कारली ती. अशाच पद्धतीने आपण सर्व कारली इथे बारीक चिरून घेणार आहोत पातळ. आता आपली सर्व कारली चिरून झाली, आपण बघाल इथे सगळी कारली आपली आता चिरून झालेली आहेत. नंतर आपण त्यावरती एक साधारण एक ते सव्वा चमचा मीठ घालून घ्यायचे, बारीक मीठ. आणि बारीक मीठ घातल्यानंतर सर्व कारल्यांना ते व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे हाताच्या साहाय्याने आपण एक प्रकार त्यांना व्यवस्थित चोळून घेतलात ना तर ते मीठ त्याच्यामध्ये मुरेल. आणि अशा पद्धतीने आपण जर मीठ लावलं त्याच्यानंतर आपण एक साधारण दहा मिनिटं तरी ते मीठ त्या कारल्यांमध्ये मुरू द्यायचं आहे. आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण ही कारल्यांमध्ये जे मीठ लावलं होतं त्याचं आपण दोन्ही हाताच्या साहाय्याने दाब देऊन त्यातलं मिठाचं जे पाणी आहे ते आपण काढून टाकायचं. आपण बघाल याच्यामध्ये किती पाणी किती निघतंय ते. अशा पद्धतीने आपण सर्व कारल्यांमधलं असं पाणी काढून घ्यायचं पिळून. दोन्ही हातामध्ये आपण दाब दिला तर अगदी व्यवस्थित ते पाणी निघून जात आहे, त्यातला कडवटपणा निघून जातो त्याच्यामधून.
अशा पद्धतीने आपण सर्व जी कारली आहेत ती पिळून घेणार आहोत. यामध्ये मी दोन चमचे पॅनमध्ये आता तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं त्याच्यामध्ये आपण राई जिरं घालणार आहोत. राई जिरं आपलं तडतडायला लागलं की त्यामध्येच आपण मिरची आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. पाव किलो साधारण तीन ते चार आपण हिरव्या मिरच्या घेणार आहोत. नंतर आपण दोन मोठे कांदे बारीक चिरलेले घेतलेले आहेत. कारल्याच्या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण सुद्धा जास्त ठेवा. तुम्ही म्हणाल की ते साखर दाखवली होती, पण साखर ही फक्त जर तुम्ही लहान मुलं असाल, जे लहान मुलांसाठी बनवत असाल त्यासाठी ही साखर दाखवलेली आहे. अदरवाईज तुम्ही न साखर घालता सुद्धा ही भाजी खरोखर मस्त लागते. अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा. कांद्याचं प्रमाण बघा, कांदे मी मोठे घेतले होते त्यामुळे कांद्याचं प्रमाण आपल्याला दिसेल की जवळजवळ कारल्याच्याच आसपास आपले ते कांदे आहेत. कारल्याचं प्रमाण वाढवलं त्या ह्याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण जर वाढवलं तरीही चालेल. कांदा व्यवस्थित परतून द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण हळद घालून घेतली आहे. कांदा आपण हळदीवर परतून घेणार आहोत व्यवस्थित. काही जण अगोदर का कारली भाजून घेतात मग करतात, त्यापेक्षा सगळ्यात सोपी पद्धत आहे जे कारल्याला आपण मीठ लावून घेतलं तर नंतर त्यातलं पाणी काढून घेतलं. अशा पद्धतीने केल्यामुळे आपली कारली जी आहे ती कडवटपणा त्या कारल्यामध्ये राहत नाही आणि कारल्याची भाजी आपली खरोखर मस्त होते. थोडंसं आपण आता मीठ घालणार आहोत, एक साधारण पाव अर्धा चमचा, आता आपण अगोदरच कारल्यांना मीठ लावून घेतलेलं, हे मीठ आपण कांद्यासाठी घालणार आहोत. नंतर आपण जे कारली पिळून घेतली होती ते घालून घेणार आहोत. त्या कांद्यावरती कारली व्यवस्थित परतून घ्यायची आहेत आणि ते शिजून द्यायचे आहेत आपल्याला. त्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनिटं आपण ते मीडियम गॅसची फ्लेम ठेवून त्याच्यावरती शिजवून घेणार आहोत. आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत. मस्त आपली कारली पण म्हणजे कारल्याची भाजी सुद्धा शिजलेली आहे. आपण बघाल इथे मगाचपेक्षा त्याचा रंग नक्कीच बदललेला आहे.
नंतर थोडं आपण झाकण काढल्यानंतर त्यावर आपण ओलं खोबरं घालणार आहोत आणि नुसतीच आपण ती भाजी परतून घ्यायची आहे, जेणेकरून थोडासा रंगही बदलेल. इथे आपण आता ओलं खोबरं घालून घेणार आहोत. खोबरं घालून झालेलं आहे आपलं. एक पाच सात मिनिटं आपण अशीच गॅसवरती परतून घेणार आहोत भाजी. भाजी थोडी खरपूस झाली ना तरी त्यातला कडवटपणा कमी आणखीन होतो आणि ती भाजी टेस्टला सुद्धा खूप मस्त लागते. मित्रमैत्रिणींनो, नक्की एकदा अशा पद्धतीने कारल्याची भाजी ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीने आपली कारल्याची भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. आपण बघाल इथे आपली भाजी तयार झालेली आहे. एखाद्या प्लेटमध्ये आपण आता काढून घेऊ. चपाती भाकरीसोबत अगदी मस्त लागते ही भाजी. जर कधी केली नसेल तर नक्की अशा पद्धतीने ट्राय करा आणि कारल्याची तुम्हाला कशी वाटली आणि त्याची टेस्ट कशी वाटली ते मला कमेंट्स नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच इतरांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. चॅनलला लाईक पण करा आणि या व्हिडिओला सुद्धा लाईक करा.